मी
तर मित्रांनो, ही एक बघा. ही कशी आहे?
ही वेलेली.
वेलेली आहे.
काल वेलेली, शिकावरच आहे.
शिकवर आहे.
हा.
सोळा लिटर दूध आहे.
पंधरा सोळा पंधरा सोळा चालणारी.
पंधरा सोळा.
हा, शंभर टक्के मोठी म्हैस आहे ना, हरियाणा जातीची.
काय किंमत आहे बरं पाहिजे?
हिचे सांगायला दीड लाख रुपये.
सांगायला दीड लाख, पण व्यवहारात कमी जास्त.
हा. व्यवहारात बसलं तर कमी जास्त होईल.
दिलेली आहे का नाही अजून?
नाही अजून विकन आता.
विकन.
हा, मागा देत लोक, विकून जाईल.
केवढं बरं मागत आहे बरं?
आता मागा ते त्याला एक लाख एकतीस, एक लाख बत्तीस, एक लाख पस्तीस, पण तिला एक लाख चाळीस हजारापर्यंत फायनल द्यायचं आपलं.
काय सांगितलं?
एक लाख चाळीस हजार फायनल द्यायचं.
एक लाख वीस हजाराला द्यायची.
नाही दादा, एक लाख तीस हजाराची मागणी झाली, पण एक लाख चाळीस हजाराला द्यायची. तुम्ही युट्यूब बघून आला, तुम्हाला दोन हजार रुपये अजून कमी.
अजूनच चालू.
काका
अरे
बोला दादा.
काय होईल एक सांगा मला एक. इथं काय झालेली नाही द्यायची कोणाला, काहीच नाही.
नाही, काहीच नाही, काहीच
सरळ सरळ एक सांगा.
नाही. तुम्हाला या रुपयाला फायनल म्हणजे
हे हे या रुपयाला होईल का?
नाही नाही दादा, तिथं नाही. सकाळ धरून मागा देत, सकाळ धरून, सकाळ धरून मागा देत, सकाळ धरून मागा देत दादा तिथं
जर होणार असली तर लगेच लगेच दोन मिनिटात थाप मारा. द्या. मी म्हणलो त्या रुपयाला द्या हरिशेठ म्हणलो मी मी बरोबर एकदम व्यवस्थित तुमचं पुरेपूर माप सांगितलं हरिशेठ.
नाही. सकाळ धरून मागा देत. काहीतरी करावं लागल, काहीतरी बोलावं लागल तुम्हाला, काहीतरी बोलावं लागल, बोलावं लागल तुम्हाला काहीतरी.
एवढी माहिती द्या. आम्ही तुमच्याकडून भरपूर वेळेस म्हशी नेल्या, मला एवढी माहिती द्या तुम्ही, एवढी द्या एवढी म्हणलो मी तुम्हाला म्हणलो.
नाही, काहीतरी बोलावं लागल तुम्हाला. सकाळी मागितली ते दिले नाही आम्हाला, देऊन टाकली एक लाख पस्तीस हजार चेअरमनला देऊन टाकली. हा.
सकाळपासून चालू होता आमचा व्यवहार.
सकाळ धरून यावर चालू होता.
चेअरमन, तुम्हाला आवडली की म्हैस नाही?
आवडली सकाळपासून आमचं, सकाळपासून माग लागलो होतो मी त्यांच्या.
तुमच्या अंद तुमच्या अंदाज काय दूध काढीन बरं?
तिनं सोळा लिटर त्यांच्याकडून बोली करूनच घेतली सोळा लिटरची.
अंगात सडच बोली घेतली का?
हा, अंगाची साडाची पण घेतली.
आता वेलेली म्हैस, अंगाची सडाची काय अडचण येतो, दुधाची जबाबदारी पण.
तर मित्रांनो, बघू शकतात, एक लाख पस्तीस हजार रुपयाला ही म्हैस दिलेली आहे मित्रांनो. तो कसा आहे जोडा?
या मुरा जातीचे तिसरे तिसरे आताचे चौदा पंधरा सोळा चौदा पंधरा सोळा चालणारे आहेत.
काय किंमत आहे
यांचे सांगायला एक लाख रुपये, एक लाख तीस हजाराचा भाव आहे एका म्हशीचा.
एका म्हशीचा? प्युअर मुर्रा आहे राव.
प्युअर मुर्रा आहे, तिसऱ्या तिसऱ्या वेताच्या मोठ्या म्हशी आहेत.
तर बघू शकता मित्रांनो, प्युअर मुर्रा जातीची म्हशी. पडाभर पुढे थोडी. चौदा चौदा पंधरा पंधरा लिटर चालणारे म्हशी मित्रांनो.
एक एक.